नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेनंतर महाराष्ट्र शासनाने आणखी एक योजना जाहीर केली आहे आणि या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. मित्रांनो, यामध्ये जवळपास दहा लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे, जेणेकरून त्यामध्ये रोजगाराची निर्मिती केली जाईल. तसेच तुम्हाला यामध्ये मानधन पण दिले जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणते विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात आणि ही योजना कशा प्रकारची आहे. तर
बघा मित्रांनो, नऊ जुलै कालच हा जी आर जाहीर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत या ठिकाणी मान्यता पण देण्यात आलेली आहे. तर बघा, हा जी आर कशा प्रकारचा आहे. तर राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय याच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावं लागत असल्याचे दिसून येत आहे. तर या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहे. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्याचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्ण वेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याने निदर्शनास येत आहे. तर बघा मित्रांनो, राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध आहे, पण तुम्हाला अनुभव नसल्यामुळे त्या ठिकाणी रोजगार प्राप्त होत नाही आहे. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना स्वरूपे कशा प्रकारचं राहणार आहे, तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राबवल्या जाणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविली जाणार आहे. तर या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार उत्सुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे जे विद्यार्थ्यांना रोजगार करायचा आहे ते पण या ठिकाणी आपला नोंदणी करू शकतात आणि जे उद्योजक आहे त्यांना पण या ठिकाणी जोडले जाणार आहे. तसेच रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक की तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण दिल्या जाणार आहे आणि तुम्हाला प्रशिक्षण प्राप्त झाल्यामुळे इतरही कंपन्या तुम्हाला हायर करेल, इतरही कंपन्या तुम्हाला त्यांच्या कंपनीत नोकरी देईल. ठीक आहे, आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणते विद्यार्थी अप्लाय करू शकतात. तर यामध्ये उमेदवाराची पात्रता बघा, वयोमर्यादा असणार आहे अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत. ठीक आहे, आणि पात्रता असणार आहे बारावी पास किंवा I T I किंवा ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री डिप्लोमा झाला असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकतात. नंबर तीन, महाराष्ट्रात रहिवासी असणे गरजेचं आहे. नंबर चार, उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधारशी संलग्न असावे. नंबर सहा, उमेदवार कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. म्हणजे तुमचं एम्प्लॉयमेंट कार्डचं रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. जर तुमच्या सहा गोष्टी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि ज्या काही कंपन्या यामध्ये सहभाग घेणार आहे त्यांची पण पात्रता मित्रांनो या ठिकाणी सांगितलेली आहे. हा जो कालावधी असणार आहे प्रशिक्षणाचा हा सहा महिन्यासाठी राहणार आहे, म्हणजे तुम्हाला सहा महिने या ठिकाणी ट्रेनिंग दिल्या जाणार आहे. तर बघा, यामध्ये तुम्हाला पैसे पण दिले जाणार आहे. या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. तर यामध्ये बघा, बारावी पास जे विद्यार्थी आहेत त्यांना सहा हजार रुपये मिळणार आहे आणि मोफत प्रशिक्षण दिलं जाईल. जे I T आयवाले विद्यार्थी आहे, जे पदविका झालेली आहे त्यांना आठ हजार मिळणार आहे आणि जे ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना या ठिकाणी दहा हजार मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे योजना मुख्यमंत्र्यांमार्फत राबवल्या जाणार आहे. संपूर्ण जी आर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला संपूर्ण जी आर लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि संपूर्ण जी आर वाचून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण जी आर तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेला आहे, यावेळी चेक करून घ्यायचं.
तर या योजनेमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेली आहे. पहिली गोष्ट की यात तुम्हाला मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि मानधन पण दिलं जाणार आहे. आणि या योजनेअंतर्गत त्याच्या मोठ्या कंपन्या या योजनेमध्ये सहभागी होणार आहे, त्याच कंपन्या तुम्हाला रोजगार पण देणार आहे. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या यामध्ये त्या लक्षात ठेवायच्या आहे. या योजनेअंतर्गत जवळपास दहा लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि याचा कालावधी असणार आहे सहा महिन्याचा आणि तुम्हाला या ठिकाणी मानधन पण दिलं जाणार आहे. तर सध्या नोंदणी करायला सुरुवात व्हायची आहे, तर याची अपडेट आल्याबरोबर त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सध्या फक्त हा जी आर जाहीर करण्यात आलेला आहे आणि याला मान्यता पण दिल्या गेलेली आहे. नोंदणीला सुरुवात झाल्याबरोबर त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तुमच्या मित्राला तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.